हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत chicken recipe. तर आज आपण एक
मसाला बनवून दोन रेसिपी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीनं. तुम्ही ही रेसिपी ना अगदी झटपट बनवून तयार करू शकता. तर आज आपण chicken sukka आणि चिकन रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. एकच मसाला बनवायचा आहे आणि एका मसाल्यापासून आज आपण दोन रेसिपी तयार करणार आहोत. रेसिपी ना खूप सोपी आहे, मसाला बनवणंसुद्धा अतिशय सोपी आहे, नक्की ट्राय करा. तर सगळ्यात आधी ते मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमच इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे.
तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये वाटून घेतलेली लसूण ॲड करायची आहे. तर लसूण मी एकदम बारीक केलेली नाही आहे, थोडीशी अशी जाडसर वाटून घेतली आहे आणि तेलामध्ये आपल्याला टाकल्यानंतर एक दोन मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं लसणाचं कलर चेंज झालं की त्यामध्ये कांदे ॲड करायचे आहे. तरी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा इथे मी टाकून घेतला आहे. आता कांदा जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत कांदा पण आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं झाले आहेत, कांदा पण बऱ्यापैकी आपला भाजलेला आहे. अजून आपण याला दोन तीन मिनटापर्यंत भाजून घेऊया. ज्यावेळेला आपण chicken आळणी बनवतो ना त्यावेळेला कांदा आणि अशा प्रकारे लसूण जर थोडंसं जाडसर वाटून टाकलं की आपल्या chicken आळणीचा खूप छान टेस्ट येतो, म्हणून अशा प्रकारे एकदा करून बघा. तर बघा इथे मी अर्धा चमचा इतकी हळद ॲड केलेली आहे चवीपुरतं, जवळपास एक चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आणि परत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला व्यवस्थित दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर कांदा इथं बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता आपण chicken बघून घेऊया. तर इथे मी पूर्ण एक किलो इतकं chicken घेतलेलं आहे. chicken स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरचं पूर्ण निघून जाईल. आणि त्यानंतर बघा कांदा पण इथे छान भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा chicken ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा गावठी chicken घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी ॲड करून घेते. बघा व्यवस्थित आपल्याला पूर्ण chicken यामध्ये टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यामध्ये जेवढं या चिकनला शिजायला पाणी लागेल तेवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आधी आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण chicken मी इथे टाकून घेतलेलं आहे पातल्यामध्ये आणि आता मिक्स करून घेते व्यवस्थित. म्हणजे थोडंसं ना तेलामध्ये chicken भाजलं ना तर खूप छान चिकनला टेस्ट येतो आणि फ्लेवर तर खूपच छान येतो लसणाचा वगैरे. तर बघा इथे मी व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता झाकण लावते आणि पाच मिनटासाठी असंच आपण याला वाफवून घेऊया. आणि त्यानंतर बघा पाच मिनटं झाले आहेत, बऱ्यापैकी वाफ आलेली आहे. आता परत त्याला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकणार आहे. जेवढं पाणी चिकनला शिजण्याला लागणार आहे, शिजवायला लागेल तेवढं पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. एकदम जास्त पण पाणी टाकायचं नाही, पण जेवढं chicken शिजायला पाणी लागेल तेवढं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे.
बघा व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेला आहे.
तर आता मी चिकनला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलं आहे. चार पाच मिनटापर्यंत वाफ पण दिलेली आहे. आता ना यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जोपर्यंत चिकन नाईंटी पर्सेंट शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर त्यासाठी ते मी चार ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलं आहे आणि तो पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. इथे तुम्ही थंड पाणी जरी वापरला तरी चालेल, थंड पाण्याने पण काही हरकत नाही आहे, पण थंड पाण्याने शिजायला जास्त वेळ लागतो पाणी गरम व्हायला, म्हणून मी थोडंसं गरम करून ॲड केलेलं आहे, म्हणजे आपलं चिकन पटकन शिजेल त्यासाठी. तर बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पाणी पण ॲड केलेलं आहे. आता आपल्याला चिकनला शिजवून घ्यायचं आहे. चिकन जोपर्यंत नाईंटी पर्सेंट शिजत नाही तोपर्यंत चिकन शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे स्लाईसमध्ये बारीक चिरून घेतले होते, त्याला मी भाजून घेतला आहे. तर अर्धा वाटी इतकी छान बारीक कट करून घेतलेली अद्रक आहे, अर्धा वाटी इतकं खोबरं आहे तो पण भाजून घेतला आहे, अर्धा वाटी इतकी लसूण ती पण सोलून घेतली आहे. त्यासोबतच काही खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, भेंडी विलायची, स्टार फूल, दोन तीन हिरवी इलायची, अर्धा चमचा इतके काळी मिरी आणि पाच सहा इतके लवंग घेतलेली आहे आणि एक चमचा इतका जिरा घेतलेला आहे. तर एवढं मी इथे खडा मसाला घेतलेला आहे. बाकीचे सगळे मसाले भाजून घेतलेत, तो मी कच्चा ॲड करणार आहे यामध्ये, कारण तेलामध्ये आपण मसाला भाजणारच आहोत, त्यासाठी तो मसाला मी कच्चाच वापरलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सगळा मसाला ॲड करून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरला लावून घेऊया. तर बघा मी ओला मसाला म्हणजे भाजून घेतलेला मसाला आणि आपला हा सुका मसाला पण टाकून घेतला आहे. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपल्याला हा मिक्सरला लावून घ्यायचा आहे. मसाला बारीक करून तयार झाला आहे बघा, खूप छान एकदम बारीक फाईन बारीक करायचं आपल्याला. मसाला बारीक झाला आहे आणि आपला चिकनसुद्धा बॉईल झालेला आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला चिकन बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने जेव्हा आपण तोडून बघू पीस त्यावेळेला व्यवस्थित तोड तुटला गेला पाहिजे. अशा प्रकारचं चिकन आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे एक चिकनचा पीस तोडून दाखवते बघा. तर अशा प्रकारे आपल्याला चिकन इथे शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन शिजून तयार झालेलं आहे, याच्यातलं पूर्ण पाणीसुद्धा आटलेलं आहे. म्हणून शक्यतो ज्यावेळेला आपण चिकन आळणी बनवतो त्यावेळेला थोडंसं पाणी जास्त टाकायचं, म्हणजे चिकन शिजायला भरपूर पाणी लागतो. तर चिकन शिजून तयार झाले, लगेच आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर सगळ्यात आधी आपण chicken sukka बनवणार आहोत, त्यानंतर ना आपण चिकन रस्सा बनवूया. तरी ते मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, पातेलं व्यवस्थित गरम करायचं, त्यानंतर त्यामध्ये जेवढं आपल्याला तेल लागणार आहे तेवढं तेल ॲड करून घ्यायचं आहे.
तरी ते मी दोन चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे. चमच माझ्या थोडंसं मोठं असल्यामुळे दोन चमच पुरेसा आहे. जर तुमचा छोटा चमच असेल तर तुम्ही तीनसुद्धा ॲड करू शकता. तर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मसाला छान भाजून घ्यायचा आहे. चार पाच मिनिटापर्यंत मसाला आपल्याला भाजायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान टेस्ट येईल. त्यासाठी गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाला मी चार पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता पाव चमचा इतकी हळद ॲड करायची आहे, अर्धा चमचा धने पावडर ॲड केलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, आणि दीड चमचा इतकं मिरची पावडर ॲड करायचं आपल्याला. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी सगळे मसाले ॲड केलेले आहे. मसालेसुद्धा मी एकदम सिंपल आणि घरगुती मसाले वापरलेले आहेत, खूप जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाही आहेत. आता आपल्याला ह्या मसाला परत दोन तीन मिनटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये आता बाकीचेसुद्धा मसाले ॲड केलेले आहेत. मसाले पूर्ण दोन तीन मिनटापर्यंत झाकण लावून भाजून घ्यायचा आहे. आणि बघा छान मसाला इथे भाजून तयार झाला आहे. जोपर्यंत आपण मसाला छान भाजत नाही तोपर्यंत आपल्या भाजीलासुद्धा छान चव येत नाही, म्हणून मसाला मात्र छानच भाजायचा, कोणतीही भाजी असो साधी की नॉनव्हेज. तर इथे मी दोन तीन मिनटापर्यंत मसाला छान भाजून घेतला आहे. झाकण लावूनसुद्धा दोन मिनटापर्यंत वाफवून घेतलेला आहे मसाला आणि मसाला आपला छान शिजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जो आळणी chicken आहे, बॉईल करून घेतलेला chicken, तो आपल्याला ॲड करायचा आहे, कारण आपण सुकं chicken बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी टोमॅटो वगैरे वापरलेलं नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीने सांगितलेलं आहे, एकदम मसालेदार आणि खूप छान असा हा सुका chicken बनवून तयार होतो. तर बघा व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये chicken. आणि बघा छान आता काय करायचं आपल्याला यावर झाकण लावायचं आहे आणि हा chicken शिजवून घ्यायचा आहे. त्याआधी यामध्ये मी थोडंसं जो आळणी पाणी आहे ना, जो बॉईल करून घेतलेलं chicken त्याच्यातलं पाणी आहे ना, त्याच्यातलं एक चम्मचभर पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे असं बुडाला लागणार नाही मसाला, त्यासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी एक दोन वेळेस फिरवून घेतलेला आहे, मिक्स करून घेतला आहे. तर बघा दहा मिनटं झाले आहेत आणि दहा मिनटानंतर मी चेक करून दाखवते तुम्हाला. बघा किती सुंदर असा आपला सुक्कं chicken बनवून इथे तयार झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला. आणि बघा अजिबात यामध्ये पाणी नाही आहे, एकदम ड्राय असा छान मसाला कोट झालेला, खूपच अतिशय चविष्ट असा सुक्कं chicken बनवून तयार झालेला आहे. आता वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. परत एकदा याला मिक्स करून घेऊया. कोथिंबीरचा फ्लेवर सगळ्या चिकनला लागला पाहिजे, म्हणजे छान लागतो खायला. आणि शेवटच्या टाईमवर ना गॅस थोडंसं फुल ठेवायचं आणि दोन तीन मिनटापर्यंत असं मिक्स करत राहायचं, म्हणजे आपला chicken छान असा रोस्ट होतो, तेलामध्ये छान असा ग्रेव्ही त्या पूर्ण चिकनला लागते. आणि बघा आता आपला chicken इथे सुकं सुकं chicken म्हणून तयार झालेला आहे. एकदम मस्त असा झणझणीत आणि एकदम मसालेदार असा सुका chicken तयार झालेला आहे. तर आपला chicken sukka इथे रेडी झालेला आहे, तो बाजूला ठेवून घेऊया आणि लगेच chicken रस्सा कसा बनवायचा ते बघूया. तर मी गॅसवर दुसरं पातेलं ठेवलेलं आहे, गॅस ऑन करून घ्यायचा आहे. आधी पातेलं छान गरम करायचं, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तर इथे पण खूप जास्त तेल ॲड करायचं नाही, कारण आज
आपण एकाच भाजीमध्ये दोन भाजी बनवणार आहोत, म्हणजे chicken सुक्कासुद्धा आणि चिकन रस्सासुद्धा. त्यासाठी थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये दोन्ही थोडं थोडं होणार आहे, त्यासाठी ते तेलसुद्धा मी कमी वापरलेलं आहे. आणि तेल ॲड केल्यानंतर तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जो आपण वाटण वाटलेला मसाला आहे ना, जो आपण दोन्ही भाजीसाठी एकच मसाला बारीक केला आहे तो मसाला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि मसाला आपल्याला चार पाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी चार पाच मिनिटापर्यंत मसाला छान भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कमी गॅसवर आपल्याला मसाला हा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत मसाला भाजायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण भाजी बनवणार आहोत, त्यासाठी इथे थोडंसं मसाल्याचं प्रमाणसुद्धा जास्त वाढ टाकायचं आहे. तर बघा इथे मी जवळपास दोन ते अडीच चमचा इतकं मिरची पावडर ॲड केलेली आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे. आता सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर परत आपल्याला हा मसाला चार पाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याच्यातले मसाले पूर्णपणे छान भाजत नाही तोपर्यंत मसाला व्यवस्थित शिजत नाही किंवा मसाल्याला तर्री येत नाही, म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसवर आपल्याला हा मसाला कंटिन्युअसली चालवत राहायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी कंटिन्युअसली शिजवत आहे मसाल्याला आणि मसाला खूप छान असा शिजत आलेला आहे. मसाल्यातला तेल सेपरेट झाला की समजायचा मसाला छान शिजला आहे. आता यामध्ये जो आपण बॉईल करून घेतलेलं chicken आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे मी पूर्ण chicken ॲड करून घेतलेलं आहे, जो बाकीचं उरलेलं होतं ते, आणि आधी मी थोडंसं सुकं चिकनसुद्धा बनवून घेतलेलं आहे. तर बघा पूर्ण chicken ॲड केलेलं आहे. परत आपण याला मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजवून घेऊया थोडा वेळ. बघा छान असा मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेतलं आहे, फिरवून घेतला आहे. असं आपल्याला चार पाच मिनटापर्यंत करायचं आहे, म्हणजे जो पीस आहे त्याला छान अशी टेस्ट येईल मसाल्याची, असे फिक्के लागणार नाहीत, म्हणून मसाल्यामध्ये सुद्धा आपल्याला चार पाच मिनटापर्यंत शिजवायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागणार आहे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. तर बघा छान इथे मी चार पाच मिनटापर्यंत शिजवून घेतलेला आहे, चार पाच मिनटापेक्षा जास्त शिजवलेला आहे. आणि त्यानंतर जो आळणी पाणी ठेवलेलं होतं ना मी, तो पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. जो आपण बॉईल केलेलं chicken आहे ना त्याच्यातला जो पाणी निघलेला आहे तो पाणी ॲड केलेला आहे आणि अजून थोडंसं पाणी जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे तेवढं पाणी मी वरून टाकलेलं आहे. तर इथे जवळपास मी दोन ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास वरून टाकला आहे आणि एक ग्लास इतकं आणि पाणी होतं यामध्ये तोसुद्धा टाकलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे पाण्याला, भाजीला म्हणजे आपल्या रस्स्याला, म्हणजे छान टेस्ट येईल. तर बघा खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशीच भाजी आपल्याला इथं बनवून घ्यायची आहे.
आता ना आपल्या भाजीला दहा पंधरा मिनटापर्यंत छान असं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीला छान अशी तर्री येईल तोपर्यंत भाजीला शिजवायचं आहे मीडियम गॅसवर. जोपर्यंत आपली भाजी शिजून रेडी होईल तोपर्यंत आपण इकडे सुक्कं chicken सर्व करून घेऊया. तर एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपलं सुक्कं chicken सर्व करून घेते आहे. आणि बघा एकदम मसालेदार झणझणीत खूपच सुंदर असा सुकं chicken इथे बनवून तयार झालेला आहे. सुकं chicken सर्व करताना वरून भरपूर सारी कोथिंबीर मात्र ॲड करायची, खूप छान असा फ्लेवर येतो, सुगंध येतो कोथिंबीरीचा. तर इथे आपलं सुकं chicken बनवून तयार झालेलं आहे आणि आपली भाजीसुद्धा बघून घेऊया, शिजून रेडी झालेली आहे. तर बघा आपली झणझणीत अशी भाजीसुद्धा सिंपल पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. तुम्ही तर्री बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशी ग्रेव्ही इथे बनवून तयार झालेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि परत एकदा आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. आणि आता गरम गरम आपला chicken रस्सासुद्धा तयार झालेला आहे सर्व करण्याकरिता, तो सुद्धा सर्व करून घेऊया. तर बघा इथे मी दुसरं बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता सर्व करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला इथं सर्व करून घ्यायचं आहे. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी, एकाच मसाल्यामध्ये दोन रेसिपी बनवून तयार होतात, ते पण कमी वेळेमध्ये, एकदम झटपट आणि झणझणीतसुद्धा. आणि आमच्याकडे आमच्या विदर्भामध्ये ना कोणतीही रेसिपी मतलब कोणतीही भाजी असो ते एकदम झणझणीतच पाहिजे, तेव्हाच आम्हाला खायला आवडतं. तर मी सुद्धा इथे बघा झणझणीत दोन रेसिपी बनवून दाखवलेलं आहे एकदम सिंपल पद्धतीने. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. इथे मी तुम्हाला chicken रस्सासुद्धा सर्व करून दाखवलेला आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि सर्व करण्यासाठी तयार आहे आपला chicken रस्सा, त्यासोबतच chicken sukka. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच तुम्हाला घरगुतीच रेसिपी, नॉनव्हेजच्या रेसिपी बघायची असेल ना, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.